Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली लोकसभेसाठी खानापूर मतदारसंघातील दोन्ही युवा नेत्यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या पाठीमागे ताकद देण्याचं या दोन्ही नेत्यांनी सांगितलेलं आहे. सुहास बाबर आणि वैभव पाटील यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे या मतदारसंघातील लोक काम करणार का हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
काय मजा नाही. काय आता आहे ते जाते लगेच ते आलं तर तिचं काय कसं कशाला मिळलं नाही. इंटरेस्ट नाही अजिबात इलेक्शन मध्ये वाटत. पूर्वी वसंतदादा, यशवंतराव चव्हाण, राजाराम बापू पाटील, हनुमंतराव पाटील उठायचे, एवढी मोठी माणसं होती. सगळे त्याचे तत्व गेलेलं आहे याला, सगळे गेलेलं आहे याला, पाक ते सगळं वेगळंच चालू आहे. इंटरेस्ट नाही आपल्याला याच्यात. बेकार बाद ना, बेकार आहे, वाईट आहे राजकारण. नुसतं पैसे खायचं काम आहे बघा. अजिबात नको वाटते ते बोलायला सुद्धा नको वाटते, मुलाखत द्यायला सुद्धा नको वाटते.
अहो, तुमच्याजवळ बॅग मिळाली की बॅग तुमचीच, बॅग तुमचीच.
असेच बॅग.
पैशाची, पैसे जीवावच नाही ते आता बोलतील.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
Sangli लोकसभेसाठी खानापूर मतदारसंघातील दोन्ही युवा नेत्यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या पाठीमागे ताकद देण्याचं या दोन्ही नेत्यांनी सांगितलेलं आहे. सुहास बाबर आणि वैभव पाटील यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे या मतदारसंघातील लोक काम करणार का हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. विटा येथील प्रमुख चौकात आपण या ठिकाणी आलेलो आहोत. लोक या ठिकाणाहून ये जा करतात. या लोकांशी थेट संवाद साधणार आहोत. लोकांना काय वाटतंय, लोक संजय काकांच्या पाठीमागे उभे राहणार का हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. लोक काय म्हणतात पाहूयात आपण. दादा कुठं आलाय? थांबा जरा. कुठलं मतदारसंघ?
हा.
सांगली.
सांगली निवडणूक लागली आता.
होय.
या मतदारसंघातलं आहे का?
होय, त्याच मुद्द्याचं.
बर. सध्या इथं खानापूर आटपाडी मतदारसंघात युवा नेते सुहास बाबर आणि वैभव पाटील यांनी संजय काकांच्या पाठीमागे उभं ताकद देण्याचं सांगितलंय. तर तुमचं नेमकं काय मत आहे?
करेक्टच आहे, बरोबरच आहे. मग शेवटी इथं कोण निवडून येणाऱ्यापेक्षा मोदींच्या पाठीमागे उभा आहे आणि विकासाच्या पाठीमागे उभा आहे, हेच बरोबर आहे. अजून विरोधकांचं पंतप्रधान कोण आहे हे तेच अजून पत्ता नाही. कव दिलसे ना मग फिरसे.
लोक बाबर आणि पाटलांचा आदेश पाळणार का?
100% पाळणार. जरा थोडी अडचण येईल इथं, पण आटपाट भरून काढते. मतदारसंघात निश्चितच लीड होणार आहे इथनं. काकांचं लीड होणारच आहे.
अडचण होईल असं वाटतंय.
आता शेवटी कसं आहे, तिथून बाळवणी गावाच्या जवळचे गाव आहे ते आपल्या गावच्या जवळचा खासदार होतोय ते, तेव्हा म्हणजे अशी जर थोडी भावना राहते त्या भावनेतून
या मतदारसंघात संजय काकांना अडचण आहे.
या मतदारसंघातून अडचण नाही, 100% अडचण नाही. येथून काकांचं लीड कमीत कमी 10 ते 15 हजार लीड या मतदारसंघातून राहणारच आहे.
म्हणजे पाठीमागच्या वेळेपेक्षा कमी होईल लीड.
पण खानापूर तालुका हा थोडं लीड कमी होणार, थोडं लीड कमी होणार, पण लीड हे 100% राहणार. पण काका हे 100% निवडून येणार.
काय बघा, इंटरेस्ट वाटत मजा राहिल्या नाही पहिल्यासारखी. इलेक्शन मध्ये मजा नाही.
नाही.
नाही, काय मजा नाही. काय आता आहे ते जाते लगेच, ते आलं तर तिचं काय कसं कशाला मिळत नाही.
हा.
इंटरेस्ट नाही अजिबात इलेक्शन मध्ये वाटत.
बर.
पूर्वी वसंतदादा, यशवंतराव चव्हाण, राजाराम बापू पाटील, हनुमंतराव पाटील उलट्याचे एवढी मोठी माणसं होती.
हा.
सगळे त्यांचे तत्व गेलेलं आहे याला, सगळे गेलेलं आहे याला पाक. ते सगळं वेगळंच चालू आहे. इंटरेस्ट नाही आपल्याला याच्यात आता.
हे राजकारण बाद झालंय म्हणायचं.
बेकार लाव, बेकार बाद ना, बेकार आहे, वाईट आहे राजकारण.
हा.
नुसतं पैसे खायचं काम आहे बघा. अजिबात नको वाटते ते बोलायला सुद्धा नको वाटते,
हा.
अहो, तुमच्याजवळ बॅग मिळाली की बॅग तुमचीच,
मुलाखत द्यायला सुद्धा नको वाटते.
हा?
बॅग तुमचीच.
कशाची बॅग?
पैशाची, पैसे जीवावच नाही ती आता बोलते ती.
बर. हा.
आणि खरं बरं का, बरोबर नाही
आणि काय नाही यात चौच राहिली नाही.
कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव अमरापूर.
अमरापूर. काय आता वाटतंय, कोण असावं सांगली जिल्ह्यात खासदार?
हा, अहो चांगले जिल्ह्यात आपल्या माझा मोदी म्हणा, तुमचं हे काय ते त्यांचं नाव,
हा. संजय काका एक आहेत, विशाल पाटील एक आहेत, चंद्रहार पाटील एक आहेत. कोण असावं तिघापैकी?
चंद्रहार हो की मग आहे ती की, पण आपल्याला पाहिजे ते माणसं म्हणजे आता याक बोललं, पुन्हा दुसरं याक बोलते,
हा. नको नको झालंय राजकारण.
मग काय.
बोलू नये त्याच्यावर. काय काय बोल, राजकारण बोलू नये. अहो, ज्यांनी यशवंतराव चव्हाणांना मतदान केलं, वसंतदादांना केलं, ही माणसं आता ही कसली माणसं होत नेते?
कसले नेते ही नेते आहे ती माणसाचे.
ही साहेब हे होती तीच कदबाई चांगली होती माणसं.
हा हा बापा, पतंगराव कदम साहेब चांगले होते.
आणि कडेपूरचे भाऊसाहेब एक नंबर माणूस.
पूर्वीचं काही राहिलं नाही हो काय. बबनराव यादव मोठी माणसं आहे, त्यांच्या पाच सुद्धा पुरायची ती आई म्हणजे जुन्यांच्या आणि
हो, एक नंबर माणूस.
आता
नाव तेवढी घेतली इलेक्शन मध्ये यांची.
आता हे भाजप पक्ष जे करतय ते योग्य वाटतंय तुम्हाला?
नाही इतकं नाही डायरेक्ट कसं बोलायचं कोणावर काय, म्हणजे मला
मग तसं कुणाला आक्षेप घेता येत नाही.
म्हणजे म्हणजे आपल्या आमच्या मागे लावा ईडी.
ऐकून घ्या, आक्षेप कुणावर घेता येत नाही.
हा, भाजपबद्दल बोला ना, आमच्या मागे लावा ईडी. नको बाबा, आम्ही नाही बोलणार काय.
आक्षेप तसा कुणाचा घ्या करत नाव
मग येडी लावतोय माग म्हणायचं.
ईडी अहो चांगल्या चांगल्याच्या मागे लागते ईडी, आपल्या मागे लागायची सुटती.
घेऊन कुणाला बोलायचं नाही बर का शेवटी.
होय. तर आता तीन उमेदवार आहेत इथं. आता वैभव पाटील आणि सुहास बाबर यांनी संजय काकाच्या पाठीमागं राहायचं ठरवलंय. मग काय तुमचं मत आहे, राहील का जनता माग?
राहणार का? राहील की, राहील का?
हा, राहील.
होय. होय होय.
चंद्रहार का विशाल पाटील का संजय काका?
कसं आता कोणाचं नाव सांगायचं?
तुम्हाला काय वाटतं, कोण असावं खासदार?
मला असावं की चांगला सगळ्यासाठी करणारा.
हा, कोण योग्य आहे तिघात त्यातला?
बघूया, मतदान केल्यावर कळतंय.
कुठलं गाव?
विट्यातलंच आहे मी.
कोण असावं खासदार?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार. बर. आता इथल्या युवा नेत्यांनी सांगितले संजय काकांना पाठिंबा दिलाय, काय वाटतंय?
नाही, आम्ही चंद्रहार पाटलाला मतदान देणार आहे.
हा,
काय पण होते, दादाच खासदार होणार.
होणार?
होणार, 100% होणार.
बर. आता इकडे वैभव पाटील असतील, सुहास बाबर असतील, त्यांनी संजय काकांच्या पूर्णपणे पाठीमागं ताकद उभी करणार असल्याचं सांगितलंय. होईल का? जनता राहील का पाठीमागं?
जनता आता ती जनतेवर डिपेंड आहे. आम्ही तर आमच्या चंद्रदादांच्या मागं फिक्स आहे.
खानापूर मतदारसंघात काय होईल?
काय होईल, चंद्रदादा लीड घेणार 80%.
येणार खासदार आहेत म्हणायचं.
हो, फिक्स खासदार.
विशाल पाटलांचं पण वार आहे म्हणते.
बाकीच्यांचं काय माहित नाही, पण आमचं तर चंद्रदादाच आहे मतदान फिक्स.
तुमचं कुठलं मतदान केलं का? कसं पहिलंच का कसं?
नाही, माझं पहिलंच मतदान आहे, पण मी पुण्याला असतोय, त्यामुळे माझं जे वैभवदादा सांगतील त्यांना मी मतदान करतो.
हा हा हा. वैभव दादांनी संजय काकाच्या पाठीशी राहायला सांगितले.
बघू आता आम्हाला कसं आहे, शेवटी वैभवदादा सांगतील त्याचं आम्ही काम करणार.
तुमचे मित्र तर चंद्रा दादांबरोबर आहेत.
आता कोण कोणाबरोबर जातंय? हा, माझ्या मित्रांना चंद्राचं पटतंय ती त्यांच्याकडे जातील.
तुम्ही दादा सांगतील तेच कराल.
आम्ही वैभवदादा सांगतील ते काम करणार.
बर, कोण असावं खासदार?
विशालदादा पाटील.
विशाल. कुठलं गाव?
कुंडल.
कुंडल. काय वातावरण आहे कुंडल?
सगळं विशालदादाच.
पलूस तालुक्यात?
होय, कसं विश्वजित कदम.
संजय काका?
संजय काका नाही काय. हा, एकदा पण काय फिरकल नाही, काय नाही ते.
आलं नाही? अहो, विकास केलाय भरपूर त्यांनी.
नाही काय. नाही काय विकास.
बर.
आमचं विश्वजित कदम सांगितलं किंवा आदेश आम्हाला मान्य.
तुमचे तिथले अरुणांना आहेत ते चंद्रहार दादांच्या पाठीमागे आहेत.
त्यांचं का नाही, आम्हाला विश्वजित कदम साहेब सांगितलं, विशालदादा पाटील.
विशाल दादा पण अजून तिकीट काय फायनल नाही ना, त्यांनी अपक्ष अर्ज भरलाय.
काय नाही, कोणत्याही चिन्हावर राहू दे, विशालदादा फिक्स.
हा. होय का?
होय.
सोली.
सोले. बरं, काय मग आता सांगली जिल्ह्यात काय वाटतंय?
काय वाटतं म्हणजे?
कोण असावं खासदार?
खासदार संजय पाटीलच.
संजय काका. बर, विशाल पाटील पण आहेत, चंद्रहार पण आहेत.
चंद्रहार पाटील आता नवीन झाले तो.
बर.
राजकारणात संजय काकाच आहे.
संजय काका असावं का बरं?
अनुभव आहे ना त्यांना.
हा, कामं केलीत का?
काम आपल्या तिकडे जर काय आलेलंच नाहीत कधी.
हा, मग का असावं म्हणताय?
त्यांना अनुभव आहे ना.
अनुभव आहे म्हणून.
मग काय.
तुम्हाला काय पेन्शन बिन्शन आहे की नाही?
काय नाही.
मग काय वाटतंय संजय काका असावेत?
म्हणजे पहिल्यापासून त्याच्यात आहेत होते. आता हे
आता नवीन म्हणतात की घरांशाही नसावी, नवीन उमेदवारी असावी असं पण म्हणतात. चंद्रहार पण नवीन आहे की.
बरोबर आहे.
मग का नसावे चंद्रहार?
पाहिजेत ते पण.
बर, एक कोण तर निवडायचं असतोय आपण.
चंद्रहार पण पाहिजे. नवीन नवीन नवीनला संधी पाहिजे.
हा.
पण ती कसं माहित आहे का, प्रत्येकाला ते जमतं का?
हा.
जमत नाही हो ते.
संजय काका करू शकते, विकास कामं करू शकते.
असं बी काय म्हणू शकत नाही, ते बी करू शकतील असं काय म्हणू शकत नाही.
हा.
आता ह्या चंद्रहार पाटलांनी काय केलं, नुसतं गाड्याचं ते हे भरवलंय अड्डा, त्याच्यावरच त्यांचं ते चाललंय सगळं.
हा. हा. बर. लोकसभेवर काय म्हणतंय?
लोकसभेचं वार आता अजून कुठं काय आहे लोकसभेचं?
उमेदवार आहेत की समोर तीन.
ती नाही ती.
कोण असावं खासदार?
खासदार आता जनता ठरवणार, आपण काय सांगणार?
नाही, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, राजकारणात इंटरेस्टेड नाही.
इंटरेस्ट नाही. बर.
अजिबात नाही राजकारणात इंटरेस्टेड.
आता इथले युवा नेत्यांनी सांगितलं की संजय काकांच्या पाठीशी ठाम आहे आम्ही.
नाही, कुठल्या आपण राजकारण हा पार्टच नाही आपला.
नाही. बर.
राजकारणात इंटरेस्टेड नाही अजिबात.
काय करावं युवकांसाठी वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, जो कोण खासदार येईल त्याने युवकासाठी आपल्या जिल्ह्यात नोकऱ्या एखादे ही आणावं नोकऱ्या, किंवा आता विट्यात वाचनालय किंवा पोलीस भरती किंवा UPSCचा अभ्यास करण्यासाठी मोठी लॅब असावी. असं कुठं नाही ना आपल्या जिल्ह्यात, तसं नाही कुठं.
नाही.
म्हणजे फ्री गरीब पोरांसाठी फ्री UPSC MPSCचा अभ्यास करायसाठी लेक्चर ही सगळं असावं, असं त्या खासदारांनी करावं.
बर. तू दादा मतदान केलंस का? का पहिलंच मतदान आहे?
पहिलेच मतदान आहे.
मग काय मग पहिल्या मतदानाला काय वाटतंय?
काय नाही, आता जे आपल्या मनात आहे किंवा जो जो व्यक्ती चांगला आहे, जो काहीतरी करल सगळ्यांसाठी, त्यालाच मतदान केलं पाहिजे आपल्याला. आणि मी असं बोलतोय की आपल्या इथली गावाखेड्यातली पोरं जे पुण्यात जाऊन 15-16 हजार रुपयेवर पाहिजे तसं काम करतात, 8-8 तास, 12-12 तास, ते जर का आपल्या या साईडला आले, इंडस्ट्रियल एरिया आपल्या साईडला झाला, तर पोरांना पण बरं वाटेल किंवा परवडेल पण, किंवा घरी त्यांच्या घरी राहून त्यांना परवडते. कारण ते तिकडं पोरं 16,000 17,000वर एवढी बेकार अवस्था आहे की त्यांनी त्या कंडिशन मध्ये त्यांनी काम करतात तिथं. तेच आपल्या साईडला व्हायला पाहिजे असं इंडस्ट्रियल एरिया.
कोणतं गाव तुझं?
मी प्रॉपर इचलकरंजीचा आहे. आता मी पुण्यात डिफेन्स मध्ये काम करतो.
मतदानाचा हक्क बजावलाय का? का कोणाचं मतदान आहे का पहिलं मतदान आहे काय कुठलं गाव?
नाही, अजून वयच पूर्ण आहे.
नाही, वय पूर्ण आहे.
नाही, वय पूर्ण नाही.
बरं, कोण असं वाटतंय काय?
असं आता काय सांगू शकते.
बर, कुठलं गाव?
चिखल.
चिखलवळ. तुझं बा?
खानापूर.
खानापूर. मग काय काय परिस्थिती आहे?
काय आता?
युवा नेत्यांनी इथल्या सांगितलं संजय काकांना पाठिंबा देणार, काय वाटतंय?
संजय काकाला ते.
संजय काका, विशाल पाटील आहे, चंद्रहार पाटील आहे.
आमच्याकडे पण आता आमच्या इथं तर आता सध्याला तर संजय काकाचीच म्हणजे सीट आहे ना.
हा, कुठं?
हा, खानापूर.
कुठलं गाव? खानापूर.
हा, आता सध्या तर चालू परिस्थिती काम हे अशी आमची सगळी संजय काकांना पूर्ण केली ना.
केले.
हा, मागणी आमची होती ती सगळी पूर्ण केलेली आहे.
बर.
त्यामुळे आमचं गाव खानापूर तालुका तर आमचा संजय काकाला जाणार आहे.
जाणार. युवा पिढी, दादा तुला काय वाटतंय?
मला काय वाटतं, संजय काकालाच मतदान करावं.
संजय काका. तुला?
संजय काकाच.
काय बरं?
काय, आमच्या इकडे सगळं त्यांचंच असते ना, त्यामुळे संजय काकाच.
संजय काकांचं. बरं, काय म्हणतंय वातावरण लोकसभेचं?
लोकसभेत आपण नाहीत ते म्हणावं घेतलं.
नाही, मतदान आहे का?
मतदान आहे का?
बर, आता काय वाटतंय कोण असावं?
काय इकडं आता आमचं दादा म्हणाल ते करणार.
वैभव दादा सांगितलं की संजय काकांनी.
ते दादा म्हणाल ते करायचं आपण.
दादा म्हणतील ती, मग कुठं पण सांगितलं तर करायचं.
दादा होय.
बर, तुमचं काय मत आहे?
आपलं नाही, आपण बाहेर.
बाहेरचं आहे का?
बाहेर.
लोकसभाचं काय आपल्याला त्यातलं काय कळत नाही.
बर, कुठं वैभव दादांचं काय सुहासभाई यांचं?
आम्ही वैभव दादांची माणसं आहे पहिल्यापासून.
बर, मग त्या कुणाच काम करणार तुम्ही?
वैभव दादांचं.
खासदार केला?
आम्ही पहिल्यापासून आज्या पाज्यापासून आम्ही वैभव दादाकडे आहे.
कोणाचं खासदार केला कोणाचं, विशाल पाटलाचं, संजय काका का चंद्रा?
आता कोण उभं राहील त्याचं.
तिघ जण आहे ती, कोण करणार?
<laughs> आमचं वैभव दादा उभा राहिलं तर वैभव दादाकडे.
वैभव दादा उभा नाही ती तीन खासदार केला कुणाचं करावं, संजय काका, विशाल पाटील, चंद्रा?
नाही का? संजय काका बी चांगला आहे, तर बाकीचं काय माहित नाही मला. संजय काका चांगला आहे.
चांगलं आहे.
होय.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की ही लोकांची मतं आहेत. लोकांना नेमकं काय वाटतंय, कोण असावा सांगली जिल्ह्याचा खासदार, या ठिकाणी लोकांनी आपापली मतं या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. कॅमेरामॅन आकाश सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.